पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले. टाकले की नाही? हात वर करा, किती जणांच्या अकाउंटला पैसे आले? बऱ्याच जणांचे आले. राहिलेल्यांच्याही अकाउंटला देणार आहे. तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे. आमची मुलगी आदिती तटकरे मंत्री महिला बाल विकासची, मगाशी संजय तिचं नाव घेतलं होतं मामानी, तिच्याकडे खातं आहे. ती योजना तिच्या खात्याच्या मार्फत आम्ही राबवतोय. आधार कार्डशी लिंकअप केलंय. मध्ये कुणी गडबड घोटाळा करायला नको, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे, घरातल्या दुसऱ्याला काढता येणार नाही त्या महिलेशिवाय, ही व्यवस्था केलेली आहे. आणि आज आम्ही हे सगळं काम करतोय, पुढेही आम्हाला काम करायचंय. ही योजना आमच्या विरोधक सांगतात चांगली नाही, फसवी आहे, बंद केली पाहिजे. कोर्टात गेले, कोर्टाने सांगितलं नाही, सरकारला त्यांचा अधिकार आहे, सरकार चालू शकतं, योजना करू शकतं. आता म्हणतायत आम्ही सत्तेवर आलो की योजना बंद करणार. का पण त्यांच्या पोटात दुखतो? गरीबाला जो मोलमजुरी करणारी महिला आहे, शेतमजुरी करणारी आहे, खुरपणीला जाणारी आहे, त्यामध्ये धुणं भांडी करणारी आहे, आमची कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी, झाडू पोतना करणारी महिला आहे, झोपडपट्टीमध्ये राहणारी महिला आहे, त्या गरीब महिलेला दीड हजार रुपये मिळाले तर यांच्या का पोटात दुखतंय? योजना चालू करण्याची जबाबदारी आपली. आता जुलै ऑगस्टचे पैसे मिळाले, आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे पण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे. आता मला सरपंच उपसरपंचांनी सत्कार केला, का केला माहिती का? त्यांचं मानधन कालच्याच कॅबिनेटला दुप्पट केलं, दुप्पट. आम्ही पोलीस पाटलाचं मानधन पंधरा हजार रुपये केलं, कोतवालाचं मानधन पंधरा हजार रुपये केलं, आशा सेविकेचं दहा हजार रुपये केलं, गट प्रवर्तकाचं सात साडेसात हजार रुपये केलं, अंगणवाडी सेविकेचं दहा हजार रुपये केलं आणि सरपंच उपसरपंचाचं जे होतं ते काल दुप्पट केलं.